नमस्कार आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी हर्षवर्धन दीक्षित आपलं स्वागत करतो ठळक बातम्या कोविड लसीकरणाच्या रंगीत तालीमीची तयारी अंतिम टप्प्यात राज्यात कोविड लसीकरणासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज पर्यावरणपूरकता ही सर्वांची जीवनशैली बनावी माजी वसुंधरा कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचं आवाहन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आरक्षणाचं विभाजन हाच एकमेव उपाय बंजारा ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांचा दावा आणि जालना इथं आज एका कोविडग्रस्ताचा मृत्यू औरंगाबाद इथं पाच तर हिंगोलीत चार नवे रुग्ण बातम्या कोविड लसीकरणाच्या उद्या होणाऱ्या रंगीत तालीमीची तयारी अंतिम टप्प्यात आहे राज्यात पुणे नागपूर नंदुरबार आणि जालना या चार जिल्ह्यात ही रंगीत तालीम होणार आहे केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी आज एका बैठकीत सर्व राज्यांच्या आरोग्य यंत्रणांशी चर्चा करून या तयारीचा आढावा घेतला कोविड लसीकरणातल्या संभाव्य अडचणी जाणून घेत त्या दूर करण्यासाठी उपाययोजना करणं हा या रंगीत तालीमीचा उद्देश आहे दरम्यान देशात कोविड लसीच्या आपत्कालीन वापराला परवानगी देण्यासंदर्भात सध्या दे दिल्लीत विशेष बैठक सुरू आहे राष्ट्रीय औषध नियामक मंडळाच्या तज्ज्ञ समितीच्या या बैठकीत सिरम इन्स्टिट्यूट भारत बायोटेक फायझर इंडिया आदी औषध निर्मात्या कंपन्यांनी आपल्या लसीच्या आपत्कालीन वापरासाठी परवानगी मागितलेली आहे राज्यात कोविड लसीकरणासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून केंद्र शासनानं मान्यता देताच कोणत्याही श्रेणी लसीकरण सुरू करता येईल अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री राज्या टोपे यांनी दिली ते आज हिंगोल इथं एका खासगी रुग्णालयाच्या उद्घाटन कार्यक्रमानंतर बोलत होते आतापर्यंत सोळा हजार आरोग्य कर्मचाऱ्यांना लसीकरणाचं प्रशिक्षण देण्यात आलं लसीकरणा लसीकरणासंदर्भात आतापर्यंत जाणवलेल्या कमतरतांबाबत केंद्र शासनाला कळवण्यात आलं असल्याचं टोपे यांनी सांगितलं माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातही मातीशी आपला संपर्क अबाधित राहायला हवा पर्यावरणपूरकता ही सर्वांची जीवनशैली बनावी असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे माजी वसुंधरा ई शपथ या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज प्रारंभ झाला त्यावेळी ते बोलत होते मुख्यमंत्र्यांसह पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातले मान्यवर सदस्य विविध स्थानिक स्वराज्य संस्था तसंच कार्यालयातले अधिकारी पदाधिकारी आणि कर्मचारी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून या उपक्रमात सहभागी झाले या सर्वांनी यावेळी माजी वसुंधरा ही ई शपथ घेतली दरम्यान महाराष्ट्र पोलिसांच्या सूर्यप्रकाशा इतक्या स्वच्छ कर्तृत्वावर कुणीही डाग लावू शकत नाही या शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पोलिसांचं कौतुक केलं आहे मुख्यमंत्र्यांनी आज मुंबई पोलीस आयुक्तालयाला भेट देऊन कोविड योद्धे तसंच उत्कृष्ट कामगिरी बजावणारे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना नववर्षाच्या दिल्या कोविडच्या संकटकाळातही पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आता हे नवीन वर्ष पोलीस दलासाठी तणावमुक्तीचं वर्ष ठरू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पहाटे पुणे जिल्ह्यात कोरेगाव भीमा इथं स्तंभावर मानवंदना दिली राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विधिज्ञ प्रकाश आंबेडकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर मर्यादित नागरिकांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा व्हावा या आवाहनाला प्रतिसाद दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेचे आभार मानले कोरोना विषाणू संसर्गाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी त्रिसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन वाशिमचे तहसीलदार विजय साळवी यांनी केलं आहे विनंती करतो आवाहन करतो की त्यांनी कोरोना काळामध्ये आपण स्वच्छता राखायला पाहिजे वारंवार आपण हात आणि सॅनिटाईज करायला पाहिजे तसेच आपण मास्क हा कंपल्सरी लावायला पाहिजे आपलं जे फिजिकल डिस्टन्स आहे ते सहा फुटापर्यंत राखलं तर माझं असं मत आहे की कोणताही व्यक्ती हा कोरोनाग्रस्त होऊ शकत नाही आणि आपण सर्वांना निर्धार करूया आपण सर्वजण एक शपथ घेऊ की आपण ह्या कोरोनाला आपल्या पृथ्वीवरून हरवण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा जळगाव इथल्या डॉक्टर तेजोमई भालेवार यांनी तयार केळफूल इन्स्टंट सूपला पेटंट जाहीर झाला आहे मधुमेहावर अत्यंत गुणकारी हे केळफुलाचं सूप हिमोग्लोबिन वाढीसाठी लाभदायक ठरणार असल्याचं डॉक्टर भालेराव यांनी सांगितलं भारतीय पेटंट संस्थेनं त्यांच्या संशोधनाला पेटंट जाहीर आहे केळीचे गड विकसित होत असताना गळून पडणाऱ्या केळफुलाची भुकटी आणि काही औषधी घटकांच्या मिश्रणातून डॉक्टर भालेराव यांनी इन्स्टंट सूप भुकटी तयार केली आहे ही भुकटी पाण्यात दोन तीन मिनिटं उकळून सूप तयार करता येतं हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता यासाठी ट्विटर आणि यूट्यूबच्या एआयआर न्यूज औरंगाबाद चॅनलला आपण सबस्क्राईब करावं तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं याशिवाय न्यूज ऑन आर डॉट कॉम या वेबसाईट आणि ऍपवर आप देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आरक्षणाचं विभाजन हाच एकमेव उपाय असल्याचा दावा बंजारा ओबीसी हरिभाऊ राठोड यांनी केला कलि आज ठाणे इथं था पत्रकार परिषदेत बोलत होते आरक्षणाचं विभाजन केल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही एकोणीशे चौऱ्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी आरक्षणाचं असं विभाजन केलं होतं आताही त्याचीच गरज असल्याचं राठोड यांनी नमूद केलं विभाजनामुळे आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादाही ओलांडली जाणार नाही याकडे त्यांनी लक्ष वेधलं वंचितांच्या प्रश्नासंदर्भात येत्या पाच जानेवारीला मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा काढणार असल्याचं राठोड यांनी सांगितलं जळगाव इथं बालगंधर्व संगीत महोत्सवाला आजपासून प्रारंभ होत आहे आज, आज पहिल्या दिवशी प्रसिद्ध गायिका शरिव दाते यांचं शास्त्रीय गायन तर अश्विन श्रीनिवासन यांचं बासरी वादन होणार आहे तीन दिवस चालणाऱ्या या संगीत महोत्सवात कोलकाता ओंकार दादरकर यांचं गायन प्रसिद्ध नृत्यांगना अभिनेत्री शर्वरी जमिनीस यांचं कथक सुश्री यांचं ओडिशी नृत्य तसंच ओडिशातलं गोटीपुआ समूह नृत्य सादर होणार आहा वसंतराव चांदूरकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी या महोत्सवाचं आयोजन केलं जातं जालना जिल्ह्यात आज एका कोविड बाधिताचा मृत्यू झाला त्यामुळे जिल्ह्यात या संसर्गानं दगावलेल्या रुग्णांची एकूण संख्या आता तीनशे पन्नास झाली आहे दरम्यान आज दिवसभरात जिल्ह्यात कोरोना विषाणू संसर्ग झालेले नवे बावीस रुग्ण आढळून आले जिल्ह्यातली एकूण रुग्णसंख्या आता तेरा हजार एकशे एकोणनव्वद झाली आहे उपचारानंतर कोरोना विषाणूमुक्त झालवेचाळीस रुग्णांना आज रुग्णालयातून सुटी देण्यात आली आजपर्यंत बारा हजार था पाचशे एक्क्याऐंशी रुग्ण या संसर्गातून बरे झाले आहेत तर बाधित असलेल्या दोनशे अठ्ठावन्न रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत औरंगाबाद इथं शासकीय वैद्यकीय रुग्णालयात आज पाच कोविड बाधित रुग्ण दाखल झाले तर कोविड संसर्गातून मुक्त झालेल्या दोन रुग्णांना आज सुटी आली जिल्ह्यातल्या एकूण रुग्णांची संख्या आता पंचेचाळीस हजार सहाशे नऊ झाली आहे यापैकी त्रेचाळीस हजार पंचेचाळीस रुग्णांनी आतापर्यंत या विषाणू संसर्गावर मात असून एक हजार दोनशे पाच रुग्णांचा मृत्यू झाला आहा जिल्ह्यात सध्या पाचशे एकोणसाठ रुग्णांवर उपचार सुरू आहेत हिंगोली जिल्ह्यात आज नवे चार कोविडग्रस्त आढळले तर पाच कोविड रुग्णांचं संसर्गातून मुक्त झाल्यानं त्यांना रुग्णालयातून सुटी देण्यात आली जिल्ह्यात आतापर्यंत कोविड रुग्णांची संख्या तीन हजार पाचशे वीस झाली असून तीन हजार चारशे अठरा रुग्ण बरे झाल्यानं त्यांना सुटी देण्यात आली आहे एकोणपन्नास रुग्णांवर सध्या जिल्ह्यात उपचार सुरू आह SMS, मास्क आणि सोशल डिस्टन्सिंग म्हणजे सुरक्षित शारीरिक अंतर नव्या जीवनशैलीची जालना नगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सभापती पदांसाठीची निवडणूक बिनविरोध झाली आहे स्थायी समितीच्या अध्यक्षपदी नगराध्यक्ष संगीता गोरंटाल यांची तर उपाध्यक्षपदी फराना अब्दुल अन्सारी यांची निवड झाली आहे फरिन सय्यद अझहर पूनम राज स्वामी हरिश आमिर खान आणि संगीता बोबडे यांची विविध समित्यांच्या सभापतीपदावर तर नंदकिशोर उषाबाई पवार भास्कर दानवे यांची सदस्य म्हणून निवड झाली आहे परभणी जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शौचालयाचा नियमित वापर न करणाऱ्या नागरिकांवर कारवाईची सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवानंद टाकसाळे यांनी केली आहे स्वच्छ भारत मिशन आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागांतर्गत अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते शासनाच्या विविध योजना ग्रामीण भागातल्या नागरिकांपर्यंत सक्षमपणे पोहोचवण्यासाठी टाकसाळे यांनी या बैठकीत आवश्यक त्या सूचना केल्या नांदेड जिल्हा परिषदेतले अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांनी माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी शपथ घेतली सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधीर ठोंबरे यांनी सर्व अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना ही शपथ दिली शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या कोविड लसीकरणाच्या रंगीत तालीमीची तयारी अंतिम टप्प्यात राज्यात कोविड लसीकरणासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज पर्यावरणपूरकता ही सर्वांची जीवनशैली बनावी माजी वसुंधरा ई शपथ कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचं आवाहन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आरक्षणाचं विभाजन हाच एकमेव उपाय बंजारा ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांचा दावा आणि जालना इथं आज एका कोविडग्रस्ताचा मृत्यू औरंगाबाद इथं पाच तर हिंगोली इथं चार नवे रुग्ण याबरोबरच हे बातमीपत्र संपलं आमचं या, या नंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी